नवापूर तालुक्यात विविध ठिकाणी रक्तदान करून शिबिर संपन्न...शेकडो रक्तदात्यांनी केले रक्तदान. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील ग्रामपंचायत सभागृह येथे All India Chemist and Druggist Association तसेच महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अप्पासाहेब जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी 75व्या वाढदिवसानिमित्त नवापूर तालुका केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशन तथा रंभाबाई जाधव बहुउद्देशीय सेवा संस्थेचे सेवा ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने नवापूर तालुक्यात विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवापूर व खांडबारा येथे जवळपास 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर शिबिराचे आयोजन नवापूर तालुका केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशनने आयोजित केला असून यामध्ये संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला.
अखिल भारतीय मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष माननीय आप्पासाहेब जगन्नाथजी शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण भारतभरात ब्लड कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे नवापूर तालुक्यातही ब्लड कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यात 30 ते 35 बंधू आणि भगिनींनी सहभाग घेतला. त्यांचे नवापूर तालुका मेडिकल असोसिएशनतर्फे खूप खूप धन्यवाद.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarbaazNews, Khandbara.